मानकेश्वर रस्त्यावर आटो अपघातात पाच जण गंभीर जखमी, तीन किरकोळ जखमी. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील येलदरी रस्त्यावरील मानकेश्वर गावाजवळ आटो अपघात झाला असून या अपघातात पाच जण गंभीर जखमी झाले असून त्यांना जिंतूर ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी जिल परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले असून इतर तीन जण देखील गंभीर जखमी झाले असून ही घटना आज दिनांक अठ्ठावीस एप्रिल रात्री पावणे आठच्या सुमारास घडली असल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. जिंतूर ग्रामीण रुग्णालयात असलेल्या नागरिकांकडून मिळालेली अधिकृत असे की जिंतूर तालुक्यातील पांगरी येथे आठ ते नऊ शेतमजूर बामणी येथे दिवसभर भुईमुग काढून आपल्या गावाकडे ऑटोने सातच्या सुमारास निघाले. ते सात वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास मानकेश्वर गावातील रस्त्यावर ऑटो अपघातग्रस्त झाल्याने यात सर्व प्रवासी जखमी अवस्थेत रस्त्यावर पडलेले असताना शेवटी पांगरी व मानकेश्वर येथील ग्रामस्थांनी त्यांना ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी doctor Afroz Shaikh, doctor Pramod Parve, doctor Akshay Bhangire आदींनी जखमी अवस्थेत असलेल्या इंदुबाई गंगाधर बुधवंत वय सत्तेचाळीस वर्ष, कलावती स लक्ष्मण चांदणे वय पासष्ट वर्ष, आसराबाई देवीदास घनवते वय सत्तर वर्ष, जनाबाई बबनराव घुगे वय पंचावन्न वर्ष, मरवाई बबन मोहिते वय पस्तीस वर्ष, हिराबाई काशीनाथ मांडले वय पंचेचाळीस वर्ष, सर्व राहणार पांगरी, तालुका जिंतूर. सर्व अपघातग्रस्तांवर प्राथमिक उपचार करून प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले आहे. याच अपघातात अनिकेत संतोष बुधवंत वय बारा वर्ष, आदित्य संतोष बुधवंत वय अकरा वर्ष, गंगाधर बुधवंत वय पस्तीस वर्ष, राहणार पांगरी, तालुका जिंतूर. यात तिघेही किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर जिंतूर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष लक्ष्मणराव बुधवंत, अशोकराव बुधवंत व पांगरी येथील नागरिकांनी अथक परिश्रम घेतले होते. रुग्णालयात नातेवाईक व नागरिकांनी एकच गर्दी केली होती. घटनास्थळी महामार्ग पोलीस कॉन्स्टेबल व्यंकटेश नरवाडे व इतर सहकाऱ्यांनी भेट दिली असून बातमी देईपर्यंत जिंतूर पोलिसात कोणतीही नोंद झाली नसल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.